Audio Jungle.
आज आमच्या सांगोला शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गौरी ज्वेलर्स इंगळे बंधूंनी गेली बारा वर्षापूर्वी सांगोला शहरामध्ये या सोन्या चांदीच्या उद्योगाच्या व्यवसायाचा शुभारंभ केला. त्या शुभारंभाच्या कार्यक्रमालाही मला त्यांनी या त्यावेळी निमंत्रित केलं होतं. बारा वर्षाच्या तपानंतर त्यांनी या ठिकाणी स्वतंत्र अशी स्वतःच्या मालकीची जागा घेऊन भव्य अशी वास्तू या ठिकाणी उभा केलेली आहे. आणि आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त दसऱ्याचा, त्या दिवशी या परिवारानं स्वतःची भव्य अशी वास्तू उभा करून एक नवीन चांगलं शोरूम या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्याच्या स्थलांतराचा कार्यक्रम या ठिकाणी नुकताच पार पडलेला आहे. व्यवसायामध्ये इमानदारीनं काम केल्यानंतर कशा पद्धतीनं त्याची वाढ होते याचं उदाहरण म्हणजे आमचे इंगळे बंधू, दोन भाऊ आईच्या आशीर्वादानं या ठिकाणी अतिशय चांगला व्यवसाय त्यांनी आमच्या सांगोला शहरामध्ये केलेला आहे. आणि सांगोला शहराचं पण एक आपल्या वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी खूप उद्योगधंदे आहेत. उद्योगधंद्याला चालना देण्याचं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातलं सांगोला हे अतिशय महत्त्वाचं ठिकाण झालेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं बाहेरच्या ठिकाणाहून येऊन सुद्धा इंगळे बंधूंनी या ठिकाणी व्यवसाय तर केलाच, पण सोन्यासारखी माणसंसुद्धा आमच्या तालुक्यामध्ये त्यांनी या ठिकाणी मिळवलेली आहेत. मी व्यक्तिशः सांगोला तालुक्याच्या वतीनं, साळुंखे पाटील कुटुंबाच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये सुद्धा त्यांची अशाच पद्धतीनं चांगली भरभराट होईल, उद्योग व्यवसायामध्ये चांगलं त्यांना परमेश्वर बरकत देईल आणि यांच्या माध्यमातून आणखी पुढे भविष्य काळामध्ये सांगोल्याच्या वैभवात चांगल्या पद्धतीची भर पडो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.